ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट तालुक्यातील उमरी बाजार ग्रामपंचायतच्या सरपंचपदी देवेंद्र तिवारी यांची निवड करण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी उमरी बाजारच्या महिला सरपंचाविरोधामध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन चौकशी करण्यात आली. चौकशी अंती दोषी आढळून आल्यास अखेर सरपंचाला बडतर्फ करण्यात आला आहे आणि पुढील थांबलेलं काम सुरळीत चालण्यासाठी उपसरपंच ॲडव्होकेट देवेंद्र तिवारी यांना सरपंच पदाचा पदभार देण्यात आला. त्यामुळे आता गावाच्या विकासासाठी गती येऊन गोरगरिबांची कामं मार्गी लागतील असा विश्वास गावकऱ्यांच्या वतीनं व्यक्त करण्यात आला. यावेळी सरपंच देवेंद्र तिवारी यांनी सगळ्यांना सोबत घेऊन ग्रामविकासाची पायरी चढू अशी ग्वाही दिली आहे. निवड झाल्यानंतर गावामध्ये सर्वत्र आनंदाचं वातावरण दिसून आलंय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.